मंडळी नमस्कार. मंडळी, ठाकरे बंधूंची पुन्हा एकदा भेट झाल्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये म्हणजे त्यांच्या पक्षामधील युती होणार का किंवा ते एकत्र येणार का, राजकीयदृष्ट्या त्यांचं आपसा ताळमेळ आहे तो बसणार का आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत ते एकत्रितपणे लढतील का, अशा पद्धतीची चर्चा पुन्हा एकदा नव्याने उफाळून आलेली आहे. निमित्त होतं ते उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, उद्धव ठाकरे यांच्या वयाला पासष्ट वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे तब्बल सात ते आठ वर्षांच्या नंतर मातोश्रीच्या पायऱ्या चढले. उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्याच्या निमित्ताने ते मातोश्रीवरती गेले. ते गेले याची कल्पना काही मिनिटं आधी म्हणजे काही वेळ आधी उद्धव ठाकरे यांना देण्यात आलेली होती. त्यामुळे स्वागत करायला उद्धव ठाकरे साहजिकपणे त्यांना त्या त्यांचं जे घर आहे या घराच्या घराच्या प्रवेशद्वारावरती उभे राहिलेले पाहायला मिळाले आहेत. यानंतर दोघेजण बाळासाहेब ज्या ठिकाणी बसायचे त्या ठिकाणी गेले, त्या खुर्चीला राज ठाकरे यांनी अभिवादन केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये साधारणपणे एक दहा ते पंधरा मिनिटं चर्चा झाली अशा पद्धतीच्या बातम्या समोर आलेल्या आहेत. आणि या बातम्यांमधून चर्चा नेमकी काय समोर आलेली आहे आपल्याला समजणार नाही आहे, मात्र चर्चा झाली हे निश्चितपणे आहे. आणि त्याच्यानंतर मग ते दोघं एकत्रितपणे जे उपस्थित लोक होते त्यांना सामोरे गेले. राज ठाकरे यांनी त्यांना पुष्पगुच्छ दिला, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि त्याच्यानंतर काही काळ थांबून ते पुन्हा परत आले. साधारणपणे वीस ते पंचवीस मिनिटाचा अवधी हा सगळा होता. या वीस मिनिटाच्या ते पंचवीस मिनिटाच्या अवधीमध्ये नेमकी काय चर्चा झालेली आहे हे सांगणं थोडंसं कठीण आहे. मात्र पुन्हा चर्चा सुरू काय झालेली आहेत तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्रित येतील का, तर आत्ताच्या घडीला ही शक्यता वाढलेली स्पष्टपणे दिसून येते आहे. विषय असा होतो की एका महिन्यामध्ये दोन वेळा ते एकत्रित भेटलेले आहेत. म्हणजे पाच जुलैला मराठीच्या विषयावरून ते एकत्र आले, त्या दोघांनी मिळून एक विजयी मेळावा घेतला आणि त्याच्यानंतर सत्तावीस जुलैला मातोश्रीवरती पोहोचले राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना जाहीरपणे त्यांनी पुष्पगुच्छ दिला, एकत्रित चर्चा झाली. या सगळ्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा माध्यमांना चर्चेला वाव मिळाला आहे, लोकांना चर्चेला वाव मिळालेला आहे. उद्धव ठाकरे म्हणतात लोकांच्या मनात जे नेमकं आहे ते होईल, मात्र देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की लोकांच्या मनामध्ये काय आहे ते विधानसभेच्या निवडणुकीत दाखवून दिलेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ते तुम्हाला स्पष्टपणे दिसेल. पण राज ठाकरे उद्धव ठाकरे यांच्यासोबत येतील का या प्रश्नाचं उत्तर लवकरच येत्या काळामध्ये कळेल. आत्ताच्या घडीला एवढंच म्हणू शकतो की पन्नास टक्क्याची शक्यता एक्कावन्न टक्के झालेली आहे.